सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ शहर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप युवा नेते गुरुभाई कवडे यांनी प्रचारात आता आघाडी घेतली आहे. प्रभाग क्रमांक 15 येथे विशेष लक्ष देत होम टू होम प्रचार करण्यावर त्यांनी भर दिलाय. प्रभाग क्रमांक 15 येथे देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ होम टू होम प्रचार करतेवेळी मोनिका कोठे, वैष्णवी करगुळे, वैशाली गोली, स्मिता गवळी, गुरुभाई कवडे यांनी विशेष परिश्रम घेत प्रभाग क्रमांक 15 मधील प्रत्येक घरापर्यंत पोहोचत देवेंद्र कोठे यांना निवडून देण्याचं आवाहन केलंय. भाजपा युवा नेते गुरुभाई कवडे यांनी शहर मध्यमधील युवकांचं मोठं संघटन तयार करत सर्वांना एकत्र करून महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना निवडून आणण्यासाठी प्रचाराच्या अनेक युक्त्या वापरून मतदारांपर्यंत देवेंद्र कोठे यांना पोहोचवण्याचं काम केलंय. यासाठी त्यांना त्यांच्या मित्रपरिवारानं भरपूर मदत केली आहे. विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक 15 हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. काँग्रेस महाविकास आघाडीचे शहर मध्यचे उमेदवार चेतन नरोटे हे याच भागातून नेतृत्व करत आहेत. अनेक वेळा ते नगरसेवक झाले. त्यामुळे या भागातून आता भाजपाला लीड देण्यासाठी भाजप युवा नेते गुरुभाई कवडे यांनी संकल्प करत त्यासाठी जोरदार प्रचार सुरू केलाय.